मुळात तुझ्यापुढची अडचण तूच आहेस हे लक्षात घे. याचा स्वीकार कर. तसं केलंस तरच तू बदलू शकतोस, काहीतरी करू शकतोस आणि शहाणा होऊ शकतोस. बहुतेक लोकांना वाटतं की बरोबर आहेत आणि जगातल्या सगळ्यांनी बदलायला हवं. आपलं काहीतरी चुकतंय आणि आपण बदलायला हवं, हे त्यांच्या लक्षातच येत नाही. आणि मी सांगतो ते लक्षात ठेव, सगळ्यांनी बदलण्यापेक्षा आपणच बदलणं जास्त सोपं असतं. मला काहीच समजत नाहीये, मी म्हणालो. सोपं आहे. तुमच्या समोरच्या अडचणीसाठी तू मला दोष देणं आधी थांबव, श्रीमंत डॅड म्हणाले. पण तुम्ही मला फक्त दहा सेंट्सच देता, मी म्हणालो. मग तू शिकतोस तरी काय? श्रीमंत डॅडनं हसत हसतच विचारलं. हेच की तुम्ही शोषक आहात, मी देखील हसत म्हणालो. बघ, पुन्हा तू तसाच विचार करतो आहेस. तुझ्या दृष्टीनं तुझ्यापुढची मोठी अडचण मीच आहे. पण तुम्ही आहातच. तुला असंच वाटत असेल तर तू काहीतरी शिकू शकणार नाहीस. समजा तुझं म्हणणं मी मानलं तर तुझ्यासमोर काय पर्याय आहेत? तुम्ही जर मला जास्त पैसे दिले नाहीत किंवा माझा सन्मान राखला नाहीत आणि मला शिकवलं नाही तर मी काम सोडेन. तुझं मत तू चांगल्या प्रकारे मांडलंस, ते मला म्हणाले. आणि बहुतेक जण हेच करतात. ते सोडून जातात. दुसरी नोकरी, चांगली संधी आणि जास्त पगाराचा शोध घेऊ लागतात. पण असं केल्यामुळे तुझ्यापुढचे प्रश्न सुटतील असं वाटत असेल तर ते चूक आहे. बहुसंख्य वेळा असं काहीही होत नाही. मग हा प्रश्न कसा सुटेल? हे तासाला किरकोळ दहा सेंट्स द्यायचे आणि ते स्मितहास्य यावर कसं चालेल? मी विचारलं. श्रीमंत डॅड म्हणाले, इतर लोक हेच करतात. या पगारात भागणार नाही, त्यांना झगडावंच लागेल हे ठाऊक असूनही ते पगाराचा चेक स्वीकारतात. ते फक्त वाढ होण्याची वाट पाहत असतात. पगार वाढला की आपल्यापुढचे प्रश्न सुटतील असंच त्यांना वाटत राहतं. बहुतेक जण हे असंच करतात. काहीजण आणखी एखादी नोकरी करतात, जास्त कष्ट करतात आणि पुन्हा कमी रकमेचा चेक त्यांच्या वाट्याला येतो. मी जमिनीकडे टक लावून पाहत होतो. श्रीमंत डॅड मला जे काही सांगू पाहत होते ते आत्ता कुठे माझ्या ध्यानी येऊ लागलं होतं. हे जे काही चाललं आहे ती जीवनाची पहिली चव आहे हेही मला समजत होतं. शेवटी मी वर पाहिलं आणि पुन्हा एकदा विचारलं, हा प्रश्न कसा सुटेल? हे माझ्या डोक्यावर चापट मारत म्हणाले, तुझ्या दोन्ही कानांच्या मध्ये जी गोष्ट आहे त्यामुळे सुटेल.
मग त्यांनी मला एक महत्त्वाची गोष्ट सांगितली. त्यामुळे मात्र मी इतर कर्मचाऱ्यांच्या पेक्षा आणि माझ्या गरीब डॅडपेक्षा वेगळा आहे असे मला वाटले. त्याचमुळे मी पुढे ते हवाईतील सर्वात श्रीमंत व्यक्ती म्हणून गणले गेले होते. मात्र माझे उच्चशिक्षित डॅड आयुष्यभर आर्थिक परिस्थितीशी झगडत राहिले होते. त्यांच्या या अद्वितीय दृष्टिकोनामुळेच साऱ्या जीवनातच फरक घडून आला होता. त्यांचं हे मत मला सतत सांगत असतं. यालाच मी धडा क्रमांक एक असं म्हणतो. गरीब आणि मध्यमवर्गीय पैशांसाठी काम करतात. श्रीमंतांजवळचा पैसा त्यांच्यासाठी काम करतो. त्या शनिवारच्या सकाळी मी अगदी वेगळा आणि खूप महत्त्वपूर्ण दृष्टिकोन जाणून घेण्याचा प्रयत्न करत होतो. तो माझ्या गरीब डॅडनं शिकवल्यापेक्षा अगदी वेगळा होता. वयाच्या नवव्या वर्षी मला ही जाणीव झाली की माझ्या या दोन्ही डॅडना माझं शिक्षण तितकंच महत्त्वाचं वाटत होतं. मी अभ्यास करावा असा या दोघांचाही आग्रह होता. फरक विषयांमध्ये होता. माझ्या उच्चशिक्षित डॅडनं जे त्यांनी केलं होतं तेच करण्याची शिफारस केली. ते म्हणायचे, तू खूप अभ्यास कर, उत्तम गुण मिळव, म्हणजे तुला एखाद्या मोठ्या कंपनीत चांगल्या पगाराची सुरक्षित नोकरी मिळेल आणि अशा कंपनीत आपल्याला खूप चांगले फायदे मिळतात याची खात्री बाळग. दुसरीकडे श्रीमंत डॅडना वाटायचं की मी पैसे कसे काम करतात हे शिकावं. मी एकदा शिकलो की पैसेच माझ्यासाठी काम करू लागतील. आणि हे शिक्षण चार भिंतींमध्ये होत नाही, तर भिंतींच्या बाहेरच्या जगात होतं. श्रीमंत डॅडनं माझा पहिला धडा चालू ठेवला. तासाला दहा सेंट्सवर काम करावं लागतं म्हणून तू चिडलास, याचा मला आनंद झाला. तुला जर राग आला नसता आणि तू परिस्थितीचा स्वीकार केला असतास तर मी तुला सांगितलं असतं की तुला शिकवणं शक्य नाही. हे बघ, खरोखरच शिकायचं असेल तर त्यासाठी शक्ती आणि पराकोटीची तीव्र इच्छा लागते. या सूत्राचा सगळ्यात मोठा हिस्सा हा क्रोध आहे. तीव्र भावनेसाठी क्रोध आणि निष्ठा या भावना एकत्रितपणे हव्यात. पैशाचा विषय असेल तर बहुतेक जण सुरक्षित खेळतात आणि निश्चिंत होतात. तीव्र भावना त्यांना दिशा न देता भीती देते. म्हणूनच लोक कमी पगाराची नोकरी स्वीकारतात का? मी विचारलं. हो, श्रीमंत डॅड म्हणाले. काही लोक म्हणतात की मी कामगारांची पिळवणूक करतो कारण मी सरकार किंवा एखाद्या कंपनीएवढा पगार देत नाही. मी उलट म्हणतो, माझ्या मते ही मंडळी स्वतःचीच पिळवणूक करून घेत असतात. ती त्यांची भीती आहे, माझी नाही. मग आपण त्यांना जास्त पगार द्यावा असं तुम्हाला वाटत नाही का? नाही, मला असं नाही वाटत.
आणि जास्त पैसे देऊनही त्यांचे प्रश्न सुटणार नाहीत. तुझ्या डॅडकडेच पाहा ना. ते खूप पैसे मिळवतात, पण ते त्यांना पुरत नाहीत. खूप पैसे मिळवूनही बहुतेकांच्या डोक्यावर कर्ज असतंच ना? म्हणूनच तासाला दहा सेंट्स. मी हसत म्हणालो. हा धड्याचाच एक भाग होता. अगदी बरोबर, श्रीमंत डॅड हसून म्हणाले. हे पाहा, तुझे डॅड शाळेत गेले, त्यांनी उत्तम दर्जाचं शिक्षण घेतलं, ते उत्तम नोकरीसाठीच. त्यांनी ती मिळवलीदेखील. तरीसुद्धा त्यांच्यासमोर आर्थिक प्रश्न आहेतच. पैशांविषयी त्यांना शाळेत काहीच शिकवलं नाही, हेच यामागचं कारण आहे. आणि पैशासाठी काम करण्यावरच त्यांचा विश्वास आहे, हे दुसरं कारण. पैशांसाठी काम करण्यावर तुमचा विश्वास नाही? मी विचारलं. नाही, खरंच नाही, श्रीमंत डॅड म्हणाले. तुम्हाला जर पैशांसाठीच काम करायचं असेल तर शाळेत राहा. हेच शिकण्यासाठी ती चांगली जागा आहे. तुला जर पैसा तुझ्यासाठी काम कसं करेल हे शिकायचं असेल तर ते मी तुला शिकवेन. अर्थात हे शिकायची तुझी तीव्र इच्छा असेल तरच. हे तर प्रत्येकालाच शिकायचं असेल, मी म्हटलं. नाही, श्रीमंत डॅड म्हणाले. याचं साधं कारण म्हणजे पैशांसाठी काम करायला शिकणं सोपं असतं. विशेषतः पैशांचा विषय काढल्यावर जर तुम्हाला भीतीचीच भावना वाटत असली तरच तर नक्कीच. मला काहीच समजत नाही, मी कपाळावर आठ्या घालत म्हणालो.